मित्र हो, जर का तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे आणि ती बातमी म्हणजेच सरकार तुम्हाला मोफत भांड्यांचा संच देणार आहे. परंतु या योजनेसाठी तुम्हाला कामगार नोंदणी करायची आहे. ही नोंदणी कोठे करायची आणि कोण करू शकते याची संपूर्ण माहिती आज मी या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी तुमचे वय 18 ते 60 यामध्ये असले पाहिजे आणि यासाठी तुम्हाला 12 महिन्यामधील मागील 3 महिन्याचे बांधकाम कामगारचे प्रमाणपत्र इंजिनिअरचा असे शिक्का असलेले तुमच्यासाठी आवश्यक आहे. यासाठी जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्यामध्ये एक म्हणजे आधार कार्ड लागणार आहे, दुसरे म्हणजे पॅन कार्ड, तिसरे म्हणजे बँक पासबुक आणि चौथे म्हणजे ओळखपत्र किंवा तुमचे रेशन कार्ड. हे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक असणार आहेत. बांधकाम कामगारची नोंदणी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या तालुक्यातील केंद्राला, म्हणजे बांधकाम कामगारचे केंद्र असते प्रत्येक तालुक्यामध्ये, त्या केंद्राला भेट देऊन हे सर्व डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत आणि तुम्हाला तुमची नोंदणी करून घ्यायची आहे आणि या योजनेसाठी तुम्हाला अप्लाय करायचे आहे, म्हणजे अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 1 किंवा 2 महिन्यात तुम्हाला हा भांड्यांचा संच मिळून जाईल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या योजनेचा जास्तीत जास्त लोक फायदा घेऊ शकतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन नवीन योजनांची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचायची असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.